कोरडी भाजी, वांग आणि बटाट या व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. खायला एवढी भारी लागल ना, एकदम चवाला म्हणजे झणझणीतच केली. कोरडे वांगे पण भारी, गावठी वांगे. ही शेंगदाण्याच्या कुटामध्ये मी भाजी बनवली खेड्यावर. एक बटाटा घालणार आहे. मस्त सरभरीत सुकच वांग करते आज. अंगापुरती रशी धरीते, माकून खाजोगं करते. आता मस्त भारी वांग करते पाय, वांगण बटाट. कालवणायला काही नाही, पार काटाळा आलाय, काय करावं काय नाही दररोज उठून. मग वांग्यामध्ये काय अशी चांगली व्यवस्थित चार बांगा करून हवा चांगली कीड पाहून घ्यायची, मध्ये कीड राहतीच. शेंगदाण्याचा कूट करणार आणि त्याच्यात भरणार आणि शिजत टाकणार वरीत. आला या कालवणाचा. तर एकदम कोरडी भाजी करणार आहे सुकी, खायला चव आली पाहिजे ना, मस्त झणझणीत करते. आज दोन माणसाचंच कालवण आहे. मस्त वांगे भिजत घातले. आता शेंगदाण्याचा कूट करून आणते. दोन माणसाचं कालवण आहे, कूट करून आणते, त्याच्यात भरीते आणि शिजत टाकते सरभरीत. आता एवढीच टाकणार आहे आज, नाहीच काही टाकणार बाकी. टाकीते 1.5 चमचा 1 चमचा अंदाजानुसार. या बाय 1 चमचा मिरची टाकीते, भरपूर होणारी. ही धना पावडर टाकीते, चव येते ना म्हणजे. आणि आता एवढं कालवून मी ह्याच्यात भरणार वांग्यामध्ये, मग ते वांगे सरभरीत होणार. आता ना कांदा कोथिंबीर मसाला टाकणार. या बाय 2-2.5 वगळ्या तेल टाकले पा. आता कांदा कोथिंबीर मसाला टाकीते थोडासा. कोथिंबीर टाकल्यावर चव येते, तरी येते. असे वांगे भरून घ्या. बाय असे मस्त वांगे भरून घ्यायचे, खायला चविष्ट राहणार, मस्त असं वाटतं ना. आता किती वांगे खावा ये कोरडे करणारे, अंगापुरतं पाणी भरून ठेवते. पातळ खाऊ खाऊ कटाळा आलाय ना, मग या असं आदलून बदलून करायचं.
मस्त कुटात वांगी. बाय कुट भरला शेंगदाण्याचा, मिरची, हळद, धन आणि एवढं भरून आता परताय टाकले आणि आता शिजाय टाकणार मी, वाफ दाबणार असं. आता एवढा मसाला टाकून देणार का वांग कसं होतं मस्त झणझणीत कोरडं करणार अंगापुरती रशी भरून. उरलेलं एवढं टाकून द्यायचं त्याच्यात आता. तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये या असं परतून घेतलं बघा. आता या कूट टाकणार आणि थोडंसं पाणी टाकणार. आता हे कालवण खाऊ तुम्ही कसं झालं कोरडे वांगण बटाट मस्त करणार पा. ना अंगापुरतं ना पाणी टाकू राहिले म्हणजे ते शिजलं पाहिजे. तर ते कोरडेच होणार सरभरीत, लय पातळ नाही होणार, लय कोरडे नाही होणार, अंगापुरतं पाणी होणार, सरभरीत करायचे. परत आता याच्यावर मी पाणी पण नाही टाकणार. शिजन आटन बराबर होईन एवढ्यात. आता पाय मी पहिल्यापासूनच अशी भाजी करते, तुम्ही मा पाहून करा चांगलं मस्त मा पाहून तुम्ही करा. अशी भाजी करा तुम्ही आता मस्त भाजी झाली पाय. आता जसं जास्त शिजून द्यायला लागन मग आरक उतरन, मग भाजी मस्त होईन. होऊ राहिली पाय. बाय किती तरीन बिरीन आली, किती गड झालं पाहिलं ना कालवण कसं झालं. बाय बाय अशी तुम्ही पण करून पहा कालवण एकच नंबर. हा बाय सरभरीत केलं कोरडं माखून खाय पुरतं.